नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आणि आपला आजचा विषय आहे धनुष्यबाणाचा फैसला पुढच्या वर्षी, शिंदेंना दिलासा की ठाकरेंचा फायदा होणार. आज सुप्रीम कोर्टात ठाकरेंचा जो काही शिवसेना कोणाची धनुष्यबाण कोणाचा हा वाद कोर्टात सुरू आहे, त्याचा निकाल येणं अपेक्षित होतं. अंतिम सुनावणीच कुठेतरी होणार आहे, कारण की गेले 2-3 वर्ष हा खटला सुरू आहे. जो काही निकाल आधी दिला गेला होता की एकनाथ शिंदेंना शिवसेना पक्षही दिला गेला होता आणि धनुष्यबाण हे चिन्हही दिलं गेलं होतं, त्या विरोधात उद्धव ठाकरे हे सुप्रीम कोर्टात गेले होते, याचिका दाखल झाल्या होत्या. त्यासोबतच राष्ट्रवादीचं देखील असंच झालं होतं. राष्ट्रवादीला जेव्हा अजित पवारांना पक्षाने चिन्ह गेलं, sharad pawar देखील कोर्टात गेले होते आणि दोन्ही याचिका किंवा दोन्ही गोष्टी एकच असल्यामुळे त्या क्लब केल्या गेल्या आणि याची एकत्रित सुनावणी होणं अपेक्षित होतं. आज ही सुनावणी कुठेतरी सुरू होईल आणि सुनावणीला कुठेतरी निकाल अपेक्षित होता, पण आज सुनावणीला सुरुवात जेव्हा झाली, न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती बागची यांच्या खंडपीठासमोर सुरुवातीलाच असं विचारलं गेलं की आज तुम्ही शिवसेनेवर बोलणार आहात की राष्ट्रवादीवर? तर साहजिकच आहे, जे वकील होते देवदत्त कामत हे असं म्हणाले की आम्ही शिवसेनेवरच बोलणार आहोत. तेव्हा सूर्यकांत जे आहेत, न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी विचारलं की तुम्ही किती वेळ बोलणार आहात? तर इकडून ठाकरेंच्या वकिलांनी सांगितलं की आम्हाला 2-3 तास लागतील. दुसरीकडे जे काही समोरचे शिंदेचे वकील होते तेही म्हणाले की आम्हालाही साधारण तेवढाच वेळ लागेल. आणि त्यानंतर असं चर्चेत होतं की आता सुनावणीची वेळ विचारली तर सुनावणी सुरू होईल, पण नाही. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि खंडपीठाने असं म्हटलं की आता ही सुनावणी जानेवारीमध्ये होईल, 21 तारखेला ही सुनावणी होईल. तुम्ही दोन्हीकडून एक एक वकील नियुक्त करा, नोडल वकील नियुक्त करा जे बाजू मांडतील, आणि त्यानंतर आपण 3 तास हे युक्तिवाद करण्यासाठी ठाकरेंना देऊ आणि 2 तास हे शिंदेच्या वकिलांना देऊ. त्या दरम्यानच चर्चा अशी झाली की न्यायमूर्ती सूर्यकांत यांना देवदत्त कामत असं म्हणाले की निकाल जो काही लागेल तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी लागावा, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे कुठेतरी अर्जन्सी आहे. पण दुसरीकडे न्यायमूर्ती सूर्यकांत असं म्हणाले की भारतात प्रत्येक राजकीय पक्ष हा कुठेतरी निवडणुकीच्या मोडमध्येच असतो, त्यामुळे ही गोष्ट अशी नाहीये की बाबा निवडणूक आहे म्हणून तुम्ही निकाल द्या. प्रत्येक पक्ष निवडणुकीची तयारी करत असतो, निवडणुकीच्या मोडमध्ये असतो. आणि दुसरीकडे शिंदेचे वकील असंही म्हणाले की आधी अनेक निवडणुका झाल्या, त्या या वेगवेगळ्या चिन्हावर लढवल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे त्याचा आणि याचा संबंध काही जोडता येणार नाही. आणि 21 जानेवारी ही तारीख दिली गेली. पुढची 21 जानेवारीला 11:30 वाजता सुनावणी होईल आणि 22 तारीख, 22 जानेवारी 2026 ही तारीख देखील राखीव ठेवण्यात आलेली आहे. आणि एक प्रकारे असंच सांगितले की 22 तारखेला कोणतीही मोठी सुनावणी, महत्वाची सुनावणी ठेवू नये. म्हणजे त्यांचा असा उद्देश आहे की 21 तारखेला शिवसेना राष्ट्रवादी यांच्या वकिलांना 3 तास द्यायचे आणि शिंदे आणि जे काही आहेत त्यांना 2 तास द्यायचे आणि कुठेतरी 2 दिवस सुनावणी घेऊन त्याचा निकाल जानेवारीत लावून टाकायचा. आजच्या सुनावणीत एवढं झालं असलं तरी कुठेतरी चर्चा अशी आहे की महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सगळ्या त्याच्या आधीच होतील आणि त्यानंतर कुठेतरी हा निकाल लागेल. त्यामुळे जसा निवडणुकीत या निकालाचा फायदा तोटा करून घ्यायचा होता तो काही करून घेता येणार नाही. आणि दुसरीकडे गोष्ट अशीच आहे की सध्या तरी जैसे थे परिस्थिती, जे चिन्ह आहे मशाल ते ठाकरे वापरतील, जे चिन्ह आहे धनुष्यबाण ते शिंदे वापरतील आणि पवारांच्या बाबतीतही तसंच असणार आहे. सर, आज जो काही ऑर्डर आली आजची शेवटची, त्यात असं सांगितलं गेलं की पुढची तारीख देण्यात येते आणि पुढेच आपण 2 दिवसात निकाल लावून टाकू. आणि मधल्या सुनावणी जी 5 मिनिटाची सुनावणी म्हणू शकतो आपण झाली, तिथे असंच सांगण्याचा प्रयत्न झाला की जे काही दावे केले जात आहेत निवडणुकांमुळे लवकर सुनावणी घ्या किंवा जे काही बेकायदेशीर चिन्ह दिलं गेले ते चिन्ह वापरतायत, तसं काही नाहीये. आतापर्यंत जे घडलंय ते कायदेशीरच घडलंय, चिन्ह शिंदेंना कायदेशीरपणेच गेलंय आणि पुढे यावर आपण सुनावणी करू आणि त्याचा निकाल देऊ. फायदा तोटा कोणाला आहे, निवडणुकीवर परिणाम याचा कसा होईल?
तू निकाल सांगितला, निकाल अगदी स्वयंस्पष्ट आहे. त्याचा अर्थ काढायचा झाला तर तो असा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यावरच शिवसेना कुणाची आणि धनुष्यबाण कुणाचं याचा फैसला होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यावरच राष्ट्रवादी कुणाची आणि घड्याळ चिन्ह कुणाचं याचा फैसला होणार आहे. बघा, सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत राज्य निवडणूक आयोगाला, राज्य सरकारला की 31 जानेवारीपर्यंत तुम्ही निवडणुका घ्या. माझ्या माहितीनुसार आत्ता ज्या नगरपंचायती नगरपालिकाच्या निवडणुका लागल्या, दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषदांच्या निवडणुका लागल्या आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मे बी 2 टप्पे असतील. मुंबई महापालिकेसह राज्यभरातल्या 29 महापालिकांच्या निवडणुका लागतील. आत्ता असं दिसतंय की मुंबई महापालिकेसह राज्यभरातल्या महत्वाच्या महापालिका, खास करून MMR region मधल्या तरी 9 महापालिका, त्याचबरोबर पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या ज्या 12-13 महापालिका आहेत यांची निवडणूक ही 15 जानेवारीच्या दरम्यान लागेल. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्यात मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, नाशिक महापालिका, छत्रपती संभाजीनगर महापालिका या महापालिकाही आल्या. या सर्व महापालिकांच्या निवडणुका झाल्यानंतर 21-22 जानेवारीला शिवसेना कुणाची, राष्ट्रवादी कुणाची, घड्याळ कुणाचं, धनुष्यबाण कुणाचं याचा फैसला होणार आहे. म्हणजे ह्या सर्व निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या ठाकरे गटाला मशाल चिन्हावर लढवाव्या लागतील, शिंदे सेनेला आहे त्याच धनुष्यबाणावरती ते निवडणूक लढवतील, शरद पवारांची राष्ट्रवादी त्यांना मिळालेला तुतारीवाला माणूस या चिन्हावरती ते निवडणूक लढवतील आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही ते मूळ चिन्ह जे आहे घड्याळ त्यावर लढवतील. म्हणजे आता निवडणुकीत फायदा कुणाला, दिलासा कुणाला, फटका कुणाला याच्या पलीकडे जाऊन आपल्याला ही चर्चा करावी लागेल. एक मात्र नक्की आहे की आता निवडणुकांमधून आमचं चिन्ह हिरावून घेतलेलं आहे म्हणून विक्टीम कार्ड खेळण्यास उद्धव ठाकरे आणि sharad pawar हे मोकळे झालेले आहेत. sharad pawar हे तसेही मोकळे आहेत, कारण शरद पवारांचा अनुभव मोठा आहे. नेमकं सत्ताधारी पक्ष कसा सर्व संस्था वाकवतो, तेव्हा शरद पवारांकडनं तर ही घाई पण नाहीये की आम्हाला घड्याळ चिन्ह द्या. उलट स्थानिक पातळीवर आणि वेळ प्रसंगी आता हा निकाल असा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनंतर लागणार असेल तर उद्या महापालिका निवडणुकांमध्ये जरी दोन्ही राष्ट्रवादी एक आल्या तर मला नवल वाटणार नाही. राहिला प्रश्न ठाकरेंचा, तर ठाकरे विक्टीम कार्ड खेळतील तो यासाठी की त्यांना चिन्ह आता महत्वाचं नाही. मशाल मिळतंय की धनुष्यबाण परत मिळतंय, त्यांना महत्वाचं काय की जी शिवसेना 19 जून 1966 ला स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केली ती आता आपली नाही. या निवडणुकांमध्ये तर ती हाता भेटतच नाहीये. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर नंतर मग पुन्हा निकाल काय येतो ही उत्सुकता राहणार आहे. किंबहुना मला असं वाटतं की निवडणुका झाल्यानंतर पक्ष कुणाचा कुणाचा नाही ही उत्सुकता सुद्धा संपलेली असेल. याची अनेक कारणं आहेत. कारण जेव्हा गरज आहे तेव्हाच निर्णय येणार नाही. ठाकरेंना असं वाटत होतं की निवडणूक चिन्हाबरोबर पक्ष आपल्या मालकीचा जो आपल्या वडिलांनी स्थापन केला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी, तो आपल्याला मिळतोय आणि मग तसा मिळाला समजा तर आपला फायदा आहे. आता ठाकरे असं म्हणतील की बरं झालं आम्ही दोन्ही भाऊ बायोलॉजिकल वारसदार एकत्र येतोय, आमचा मूळ पक्ष आमच्याकडे नाही आहे, आम्हाला तर एक निवडणुकीचा मुद्दा सापडला. दिलासा किंवा फायदा हा जो भाग आहे तो ठाकरेंच्या लेखी, म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत तेव्हा की आमच्याकडनं आमचा पक्ष हिरावलाय, चिन्ह हिरावलाय, आम्ही आहे तो पक्ष आणि आहे त्या नवा चिन्हासह लढतोय. आणि ज्यांनी ते हिरावलेलं आहे समजा शिंदे सेना, ते हे म्हणतील की बघा आम्हीच बहुमतात होतो, बहुमताचा आदर सुप्रीम कोर्टानं निकालामध्ये ठेवला, निवडणूक आयोगानं त्यावरच निर्णय दिला. कालच्या शो मध्ये महाराष्ट्राची बातमी हा शो जो केला त्यात मी हे सगळं सांगितलं, आता पुन्हा पुन्हा सांगत नाही. केंद्रीय निवडणूक आयोगानं 20 फेब्रुवारी 2023 ला जो निर्णय दिला त्यामध्ये शिंदे सेनेला शिवसेना दिली, धनुष्यबाण चिन्हही त्यांना दिलं. काय सांगितलं की तुमच्याकडे 19 पैकी 13 खासदार आहेत, म्हणजे जास्त खासदार आहेत, आणि तुमच्याकडे 55 पैकी 40 आमदार आहेत, म्हणजे जास्त आमदार आहेत. त्यांना मिळालेली मतं आणि त्या मतांची टक्केवारी ठाकरे गटापेक्षा जास्त होते, तुमची शिवसेना, धनुष्यबाण तुमचं, असा निकाल झाला. आणि 11 मे 2023 ला जो माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घटनापीठाचा निर्णय आला होता अपात्र पात्रतेच्या संदर्भामध्ये, त्यांनी सांगितलं की पात्र अपात्रतेचा निर्णय आम्ही घेणार नाही सुप्रीम कोर्ट म्हणून, विधिमंडळाच्या अधिकार क्षेत्रात आम्ही कशाला निर्णय घ्यायचा, तो विधानसभा अध्यक्षांचा निर्णय आहे. आणि त्यांनी निर्णय घेताना पॉलिटिकल पार्टी फर्स्ट आणि त्यातनं लेजिस्लेटिव्ह पार्टी असं करत पात्र अपात्रतेचा निर्णय घ्यावा. राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांनी काय केलं, केंद्रीय निवडणूक आयोगाने जो निकाल दिला त्याचाच आधार धरला आणि तिथेही मूळ शिवसेना शिंदे सेनेला, धनुष्यबाण शिंदे सेनेला आणि सर्वच्या सर्व आमदार इकडचे आणि तिकडचे सगळेच पात्र, त्यांनी वाईटपणा घेतलाच नाही. आता काय झालं, विधानसभा विसर्जित झाली नोव्हेंबर महिन्यामध्ये मागच्या वर्षी, एक वर्ष होईल, नवी विधानसभा ही अस्तित्वात आलेली आहे. त्यामुळे आता तो जो पात्र अपात्रतेचा विषय आहे तो मोडीत जमा झालेला आहे दोन्ही पक्षांचा, शिवसेना असू दे की राष्ट्रवादी असू दे की त्याचे चारही गट असू दे. आता विषय आहे की शरद पवारांनी 1999 साली स्थापन केलेली राष्ट्रवादी काँग्रेस ती त्यांना परत मिळते का, त्यांचं चिन्ह घड्याळ त्यांना परत मिळतंय का? आणि स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी 19 जून 1966 ला ज्या शिवसेनेची स्थापना केली, धनुष्यबाण चिन्हासकट ती शिवसेना मातोश्रीला मिळते का? आता हा जर तरचा विषय आणि मधल्या काळात ज्या निवडणुका होत आहेत, अगदी मुंबई महापालिकेची निवडणूक होते आहे, ठाकरे गटाकडं जी शिवसेना आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं राजकीय पक्ष म्हणून नाव आहे, त्या पक्षाचं चिन्ह आहे मशाल. आता मशालीवरच सर्व उमेदवार लढतील. आता शिंदे सेना जी मूळ शिवसेना झाली आहे तिचे सर्व उमेदवार हे धनुष्यबाण चिन्हावरच लढतील. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे भाजपकडे जे कमळ आहे त्या कमळासोबतच धनुष्यबाण असणार आहे. तेव्हा युती म्हणून एकीकडे कमळ आणि दुसरीकडे धनुष्यबाण, युतीला त्याचा फायदा आहे. दुसरीकडे राहिला प्रश्न मनसेचं इंजिन, त्यांना इंजिन भेटणार आहे, पण सोबत दुसरे ठाकरे जे आहेत उद्धव ठाकरे, त्यांच्याकडे धनुष्यबाण नसून मशाल आहे, म्हणजे मशाल आणि इंजिन. आता हा विषय इतका पुढे गेलेला आहे की उद्धव ठाकरेंची जस्ट 2 मिनिटांपूर्वी प्रतिक्रिया आलेली आहे. काय प्रतिक्रिया दिली उद्धव ठाकरेंनी? उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया अशी आहे की ही सुनावणी नसून ही बतावणी आहे.
सुनावणीची बतावणी सुरू आहे. प्रकरण विसरण्यापूर्वी कदाचित निकाल लागेल यावर आमचा आजही ठाम विश्वास आहे. म्हणजे एक उपहासात्मक प्रतिक्रिया हे उद्धव ठाकरेंनी दिलेली आहे. थोडक्यात या सर्व निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, नगरपंचायती, नगरपालिका, जिल्हा परिषदा, वेळ आली तर पंचायत समित्या आणि महापालिका निवडणुका या सर्व आहे त्याच चिन्हावरती ठाकरे सेना, शिंदे सेना, भाजप आणि दोन्ही राष्ट्रवादी त्यांना त्यांना मिळालेली ती ती चिन्ह यावरती लढतील. आता यामध्ये ठाकरेंची आणखीन एक मागणी फेटाळली. ठाकरेंनी मागणी केली की जसं तुम्ही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या दरम्यान तुम्ही अजित पवारांना असं सांगितलं की तुम्ही जिथं जिथं निवडणुकीमध्ये घड्याळ चिन्ह वापराल त्या घड्याळ चिन्हाच्या तिथे तुम्हाला लिहावं लागेल की सदर प्रकरण हे सुप्रीम कोर्टात प्रलंबित असून घड्याळ हे चिन्ह या निवडणुकीपुरती तात्पुरतं मिळालेलं आहे, तर तसं आम्हाला द्या. आज त्याला नकार दिलेला आहे, ती मागणी फेटाळलेली आहे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आणि सांगितलं की काही नाही, चिन्हांचा काही विषय नाही आहे. व्हॉट्सअपवरनं मशाल जळाली होती तुमची, पेटली होती, त्यावरती तुम्ही दोन निवडणुका लढल्यात, कसबा पेठेची आणि अंधेरीची. अंधेरीची पोटनिवडणूक जिंकली सुद्धा. तर सांगायचं तात्पर्य असं आहे आता, आणि पिंपरी चिंचवडची सुद्धा लढली होती हा मशालीवर. सांगायचं तात्पर्य हे आहे की चिन्ह हा जो विषय आहे, यापूर्वी निवडणूक आयोगानं जेव्हा मूळ पक्षावर कोणी बंडखोर गटानं दावा सांगितला किंवा वाद उभा राहिला तर निवडणूक आयोगानं आधी काय काम केलंय, आधी काम चिन्ह गोठवण्याचं केलेलं आहे. पण शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राच्या या दोन सत्ता संघर्षाच्या खटल्यांमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगानं मूळ चिन्ह गोठवलेली नाही. उलट जो आव्हान देणारा गट आहे तो बहुमतात आहे म्हणून त्यालाच चिन्ह दिलेलं आहे, त्यालाच मूळ पक्षाचं नाव दिलेलं आहे. तर हा एक मेजर डिफरन्स महाराष्ट्रातली दोन प्रकरणं आणि देशभरातली इतर प्रकरणं यामध्ये आहे. आणि या कसोटीवरती सर्वांना असं वाटतं, म्हणजे sharad pawar गटाला आणि ठाकरे गटाला, त्यांना असं वाटतं की आम्हाला सुप्रीम कोर्टात केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात न्याय मिळेल. पण आता न्याय मिळून होणार काय? न्याय मिळून होणार काय? निवडणुका झालेल्या असतील तेव्हा शिंदे सेनेचं फावलं, आणि नुसतंच फावलं नाही तर उद्या एकनाथ शिंदेंनी त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांची बैठक बोलावलेली आहे, कारण आता त्यांना चिन्ह मिळालेलं आहे, ते निश्चिंत झालेले आहेत, त्यांची ती दिल्लीवारी सफल झालेली आहे. मधल्या काळात ते मोदींना जाऊन भेटले होते घाईघाईत. लक्षात घ्या, हे तेच न्यायमूर्ती सूर्यकांत आहेत ज्यांच्या समोर 26 जून 2022 ला शिवसेनेचा खटला सुरू झाला होता.
तेव्हा ते वेकेशन बेंचला होते, त्यांच्यासोबत म्हणजेच न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्यासोबत न्यायमूर्ती पारडीवाला होतं. तेव्हा ते उन्हाळ्या सुट्टीचं वेकेशन बेंच होतं आणि तेव्हा शिंदे याचिका घेऊन नरहरी झिरवाळ विधानसभा उपाध्यक्ष तत्कालीन यांच्या 16 आमदारांना अपात्र करा या नोटिसीच्या विरोधात सुप्रीम कोर्टात गेले होते. तेव्हा हा खटला उभा राहिला होता खऱ्या अर्थानं. आता तेच सूर्यकांत सुनावणी घेणार आहेत. पुन्हा येत्या 24 नोव्हेंबरला न्यायमूर्ती सूर्यकांत हे देशाचे सरन्यायाधीश बनणार आहेत. म्हणजे ते जेव्हा निकाल देतील 21 किंवा 22 जानेवारीला किंवा युक्तिवाद पूर्ण करतील आणि पुढे निकालही त्याची ऑर्डर कधी येईल माहित नाही, तेव्हाच येईल की नाही माहिती नाही, तेव्हाही सरन्यायाधीश हे न्यायमूर्ती सूर्यकांतच असतील. म्हणजे काय, शिवसेनेचा खटला न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्यापासून सुरू होऊन न्यायमूर्ती सूर्यकांत देशाचे सरन्यायाधीश झाल्यावरच संपणार आहे, तेच निर्णयाधिकारी असणार आहे. आता विषय असा आहे की सुप्रीम कोर्टाची लढाई ही ठाकरे गटानं जवळजवळ निवडणुकांच्या राजकारणाचा विचार करता गमावलेली दिसते, कारण शिंदेचं फावलं आहे, त्यांना या निवडणुकांमध्ये पुन्हा धनुष्यबाण चिन्हच मिळत आहे. पण public perception matters, victim card खेळण्यास उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, त्यांच्या ठाकरे सेनेचे नेते, प्रवक्ते हे सगळे आता त्यांना ते ॲडव्हान्टेज आहे. ते हे सांगू शकतात की बघा सुप्रीम कोर्टात आम्हाला न्याय मिळाला नाही, जनतेच्या दरबारात आम्हाला न्याय द्या. लोकसभेला जसा न्याय केला, विधानसभेला पुन्हा वोट चोरीचं भांडवल केलं जात आहे, पण आता आम्हाला पुन्हा हे जे आमचं चिन्ह आहे मशाल, ज्यावरती लोकसभाही निवडणूक लढली ठाकरे सेनेनं, विधानसभाही निवडणूक लढली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्याही निवडणुका मशाल चिन्हावरच ठाकरे सेना लढते आहे, तर आम्हाला मशालीला न्याय द्या, कारण आमचा मूळ पक्ष, मूळ चिन्ह गेलेला आहे. आमचा जो पक्ष आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा नवा आहे, त्याचं चिन्ह हे मशाल आहे. आणि दुसरीकडं शिंदे म्हणू शकतात की हो, सुप्रीम कोर्टाला माहिती आहे की मूळ पक्षाचे हकदार आम्हीच आहोत, बहुमतातला गट आमचाच होता, बाळासाहेबांचा विचार घेऊनच आम्ही पक्ष हे करत आहोत, बाळासाहेबांच्या विचारानंच आम्ही भाजप बरोबर पुन्हा युती केलेली आहे. आता नैतिक जबाबदारी भाजपची वाढली, शिंदे सेनेला पोरकं करून चालणार नाही, कारण आता त्यांच्याकडे धनुष्यबाण आहे. आणि भाजपची तीच तर सुप्त इच्छा होती की कमळाबरोबर धनुष्यबाण दिसलं पाहिजे निवडणुकांमध्ये, आणि कमळाबरोबर धनुष्यबाण आता ते दिसणार आहे. म्हणजे आता मुंबई महापालिकेत युती होणार नाही असं मानलं जात होतं, कदाचित युती होईल. आणि मग आज एकनाथ शिंदेकडनं एकाएकी मुंबई महापालिकेमध्ये जागांची मागणी आकडाच वाढला, 125.
माझ्या माहितीनुसार 80च्या वर काही जागा मिळत नाही भाजपकडनं 227 पैकी शिंदे सेनेला. पण निकालाचा परिणाम बघा, एकदम 125चा आकडा आला की आम्हाला 125 जागा हव्या आहेत. भाजप वेळप्रसंगी युती करेलही शिंदे सेनेबरोबर. याचं कारण असं आहे की टॅक्टिकल अलायन्स, हे टॅक्टिकल अलायन्स भाजपला का करायचं? हे टॅक्टिकल अलायन्स विथ शिंदे सेना भाजपला यासाठी करायचं आहे की भाजप विरोधी मतं जी आहेत, ज्याला आपण अँटी बीजेपी वोट्स म्हणतो, त्याचं विभाजन रोखण्यासाठी शिंदेचे उमेदवार दोन्ही ठाकरे बंधूंच्या मराठी उमेदवारांच्या विरोधात भाजपला अनेक ठिकाणी हवे आहेत किंवा शिंदेचे बंडखोर हवे आहेत. या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य असणार आहे. अनेक महापालिकांमध्ये महायुतीचे बंडखोर हे वेळ प्रसंगी महाविकास आघाडीच्या किंवा त्या पक्षाचे वेगवेगळे लढले तरी त्यांच्यापेक्षा जास्त पॉवरफुल रिंगणात असतात. म्हणजे अनेक वेळा अशा बातम्या कराव्या लागतील की महायुती विरुद्ध महायुती मधलेच पक्ष आहेत आणि त्याही पलीकडं जिथं तिरंगी किंवा चौरंगी सामना असेल तिथं लक्षात येईल की शिंदे सेनेचा एखादा बंडखोर पॉवरफुल आहे, लक्षात येईल की भाजपचाच बंडखोर एखादा पॉवरफुल आहे आणि त्यांच्या त्यांच्यातच सामना आहे. कारण काँग्रेसचा पूर्ण सफाया झालेला आहे जमिनीवरती. काँग्रेसनं कितीही बडाया मारू दे, पण काँग्रेसची पक्ष संघटना ही खिळखिळी झालेली आहे आणि हे कमी अधिक प्रमाणात महाराष्ट्रभर दिसत आहे. आज आम्ही MMR रिजनच्या महापालिकांच्या 9 महापालिकांचा आढावा घेतला बैठकीमध्ये लोकमतच्या, आणि आम्हाला लक्षात असं आलं की काँग्रेसची स्थिती ही ठिकठिकाणच्या महापालिकांमध्ये स्वतःचा महापौर बनवण्या इतपत MMR रिजनच्या 9 महापालिकांमध्ये कुठेच नाही. किंबहुना बहुतेक ठिकाणी एखाद दुसरी महापालिका सोडली तर डबल डिजिट म्हणजे दुहेरी आकड्यात सुद्धा नगरसेवक येतील की नाही, I doubt. इतकी खस्ता हालत आज काँग्रेसची आहे, ती शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आहे. पण ठाकरे बंधू दोन्ही एकत्र येत आहेत म्हटल्यावरती जे चैतन्य मराठी माणसांमध्ये जे मतदार आहेत आणि मनसैनिक आणि ठाकरेंचे शिवसैनिक यांच्यामध्ये आलेलं आहे आणि त्याच्यामुळं राज ठाकरे सोबत आलेले आहेत, आपल्या पक्षासोबत, भावाबरोबर राज ठाकरे सोबत आलेले आहेत. त्यामुळे एक ऊर्जित अवस्था मनसेलाही अनेक ठिकाणी आहे आणि ठाकरे यांच्या शिवसेनेला सुद्धा आहे. तेव्हा त्याच्याशी काउंटर सामना शिंदे सेनेला घेऊन भाजप कसा करतो हे खूप महत्वाचं आहे. कारण शिंदे सेना जी जोर मारणार आहे, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, नवी मुंबई महापालिका असेल, इथे भाजप आणि शिंदे सेनेमध्ये सामना आहे.
इथे दुसरे कोणीच नाही, महायुतीतल्या महायुतीमध्ये सामना आहे आणि असं अनेक ठिकाणी. सांगायचं तात्पर्य असं आहे की सुप्रीम कोर्टामध्ये जर का मुंबई महापालिका निवडणुकीच्या आधीची तारीख पडली असती 15 जानेवारीच्या आधीची, आणि निकाल 15 जानेवारीच्या आधी येतोय असं वाटलं असतं तर आणि तर आजच्या सुनावणीतनं काही वेगळा अर्थ काढण्याचं धारिष्ट मी केलं असतं. पण आता निवडणुका होऊन जात आहेत, त्याच चिन्हावरती होत आहेत, केवळ औपचारिकता बाकी राहते आहे असं म्हणावं लागेल खेदानं की ठाकरेंना न्याय मिळालाही उद्या, पण निवडणुका होऊन गेल्यावरती न्याय मिळाला तर त्याच्यात काय, म्हणजे जस्टिस डिलेड जस्टिस डिनायड असं म्हणतात, तसा विषय हा ठाकरेंच्या बाबतीत झाला तर नवल वाटू नये. म्हणजे आजच्या सुनावणीतनं काय निघालं असेल तर शिंदे सेना पेढे वाटते.
तर नक्कीच आजची सुनावणी जैसे थे हीच परिस्थिती, पण त्यातून आता राजकीय
पण पुन्हा पब्लिक आहे आणि राजकारण आहे, पब्लिक परसेप्शन मॅटर्स. ठाकरे, खास करून आता राज ठाकरे जे शिंदे सेनेवर जास्त आक्रमक आहेत, जास्त प्रहार करतायत, ते जर का विक्टीम कार्ड खेळायला लागले प्रचारामध्ये की आमच्याकडनं आमची शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह हिरावून घेतलेलं आहे, आम्हाला कोणत्याच निवडणुकीत आमची शिवसेना आणि धनुष्यबाण मिळता कामा नये, यासाठी दिल्लीपासून गल्लीपर्यंत, सॉरी गल्लीपासून दिल्लीपर्यंत, आणि असं म्हणतील की अगदी राज्यातल्या चावडीपासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत कुठेच आम्हाला न्याय मिळू नये असं आमच्या बाबतीत होतंय, असं जर का विक्टीम कार्ड उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेनं खेळलं आणि ते जर का लोकांना पटलं तर हे बुमरँगही होऊ शकतं. म्हणजे निर्णयच येत नाही आणि तो का येत नाही म्हणजे आतापर्यंत तारीख पे तारीख, तारखावर तारखा पुढे ढकलल्या जायच्या, पण आता क्लिअर कट सुप्रीम कोर्टानं सांगितलं एक प्रकारे निवडणुका होऊन जाऊ देत, नंतर बघू तुमचं.
लोकसभेचा निकाल, विधानसभेचा, स्थानिक स्वराज्य संस्थांचा, पण पक्षाचा आणि चिन्हाचा निकाल बाकी आहे. तो जानेवारीत लागेल. तोपर्यंत आपण निवडणुकीची मजा घेऊया. निवडणुकीत कळेल की कोणाचा पक्ष कोणाचा काय. तर मुंबई महानगरपालिकेत
पण पुन्हा एकदा सांगतो, आत्ता निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे, खास करून मुंबई महापालिकेची. म्हणजे जर का धनुष्यबाण आणि मूळ शिवसेना ठाकरेंना गेली असती तर शिंदे सेना जी आहे ती भाजपमध्ये विलीन झाली असती आणि भाजपची डोकेदुखी झाली असती आणि शिंदेही भाजपमध्ये सगळ्यांना घेऊन जाऊन तिथे त्यांना विलीन व्हावं लागलं असतं. आता ते त्यांच्या शिवसेनेसोबत आहेत, निवडणुका त्यांना वेगळ्या काढाव्या लागतील, धनुष्यबाणावर काढाव्या लागतील आणि उद्या निवडणुका झाल्यावरती जर का शिंदेच्या विरोधात निकाल गेला तर मग तसंही त्यांना पुन्हा भाजपमध्ये जावं लागेल का?
की नाही तेव्हा निवडणूक आयोग वेगळी भूमिका मांडेल की निवडणुका तर निवडणुका झाल्या आहेत, या चिन्हावरती निवडणुका पुन्हा घेऊन आलेल्या आहेत, त्यांचं बहुमत वाढतंय आणि सुप्रीम कोर्ट पुन्हा केंद्रीय निवडणूक आयोगाचं म्हणणं काही मागवेल का, ही सुद्धा शक्यता नाकारता येत नाही आहे. कारण ठिकठिकाणी परिस्थिती बदलते आहे. जी लेजिस्लेटिव्ह असेल, त्यानंतर पार्लमेंटरी असेल, ती झाल्यानंतर आता लोकल सेल्फ गव्हर्नमेंटची सुद्धा असेल. कारण पक्ष कुणाचा म्हटल्यावरती vertical split in the party, म्हणजे पक्षातली उभी फूट ही सुद्धा बघितली जाते. पण आता इथे कसं आहे की बहुमताचा दावा करणाऱ्या गटाला मूळ पक्ष दिला आणि त्यांनाच मूळ चिन्ह दिलेलं आहे आणि तो फैसला आहे. तेव्हा जसं मी काल म्हणालो की आजच्या सुनावणीमध्ये काय होऊ शकतं हे मी काल सांगितलं होतं की ठीक आहे, शिवसेनेचा, राष्ट्रवादीचा आणि त्यांच्या ज्या दोन दोन खटले आहेत की अपात्रतेच्या संदर्भातले सुद्धा खटले, ते जरी मोडीत निघाले विधानसभा विसर्जित झाल्यामुळे, तरी तो जो निर्णय आहे राहुल नार्वेकरांचा दोन्ही पक्षांच्या बाबतीत, त्यावर सुद्धा एकत्रित सुनावणी घ्या. तर सुप्रीम कोर्ट म्हणाले की नाही, दोन पक्षांच्या एकत्रित घेऊया निवडणूक आयोगाच्या विरोधातल्या, आणि ते तसं करतंय. पण जो न्याय द्यायला पाहिजे होता की असं वाटलं की या वर्षी निकाल येईल, तो येत नाहीये आणि हा पुढे ठाकरे सेनेच्या बाजूने निकालही लागला तो न्याय म्हणता येईल का, हा माझा सवाल आहे.
एकूणच या चर्चांविषयी आणि जो काही निकाल अपेक्षित आहे याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.